दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
रवींद्र विद्या प्रसारक मंडळ संचलित रवींद्रनाथ टागोर इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये आषाढी एकादशीचा उत्सव मोठ्या भक्तिभावात आणि उत्साहात साजरा करण्यात आला. शाळेच्या प्रांगणात यावेळी एक वेगळीच आध्यात्मिक अनुभूती पाहायला मिळाली. काही विद्यार्थी विठ्ठल रुक्मिणीच्या वेशात सजले होते, तर काही वारकरी बनून टाळ मृदुंगाच्या गजरात हरिपाठ करत दिंडीत सहभागी झाले होते. रिंगण करून विठू माऊलीच्या जयघोषात संपूर्ण परिसर भक्तिरसात न्हालेला दिसून आला. शिक्षकांनी विद्यार्थ्यांना आषाढी एकादशीच्या महत्त्वाबद्दल माहिती देत पारंपरिकतेचा गोडवा उलगडून दाखवला. या कार्यक्रमावेळी शाळेच्या संचालिका मृणाल पाठक, शाळेच्या मुख्याध्यापिका पल्लवी निकम आणि उपमुख्याध्यापिका वैशाली जगताप यांची प्रमुख उपस्थिती लाभली. या कार्यक्रमाचे यश हे शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या समर्पणातून घडले. त्यांचा अथक प्रयत्न आणि विद्यार्थ्यांचा सहभाग यामुळेच ही आषाढी दिंडी संस्मरणीय ठरली. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.